नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. सूर्य अस्ताला जात होता आणि नारंगी रंगाची उष्णता सर्वत्र पसरली होती. अद्वैत आपल्या खोलीत एकटाच बसला होता. जुन्या लाकडी घराच्या भिंतींवरून पडणाऱ्या सावल्या त्याला नेहमीच भयान वाटायच्या, पण आजची रात्र काही वेगळीच होणार होती. त्याच्या डोक्यात एक अनामिक भीती घर करून होती. त्याचा मित्र पार्थ गेल्या काही दिवसांपासून खूप विचित्र वागत होता. तो नेहमीच हसतमुख असायचा, पण आता त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची कायमची भीती आणि अस्वस्थता दिसत होती. पार्थने अद्वैतला सांगितले होते की त्याला रात्री झोप लागत नाही. त्याला कोणीतरी सतत पाठीमागून हाक मारत असल्याचा भास होतो. कोणीतरी त्याला स्पर्श करत असल्याचं जाणवतं. सुरुवातीला अद्वैतला वाटलं की पार्थला फक्त मानसिक ताण आला असेल, पण हळूहळू पार्थच्या शरीरावर ओरखडे आणि मारहाणीच्या खुणा दिसू लागल्या. पार्थच्या आईवडिलांनी त्यांना डॉक्टरांना दाखवले, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांनी देवाला धावा केला आणि एका मांत्रिकाला बोलवले, पण मांत्रिकानेही हात टेकले. यावर मी काहीही करू शकत नाही, ही काही साधीसुधी बाधा नाहीये, हे कोणीतरी जाणून बुजून केलेलं काळं जादूचं काम आहे, असं तो म्हणाला होता. अद्वैत नेहमीच विज्ञाननिष्ठ होता. भूते, आत्मा, काळी जादू यावर त्याचा विश्वास नव्हता. पण पार्थची अवस्था त्याला अस्वस्थ करीत होती. आज रात्री पार्थची अवस्था जास्तच बिघडली होती. त्याने फोन करून अद्वैतला सांगितले होते, अद्वैत, मला भीती वाटते, मला वाचव, ते माझ्या मागे लागले. अद्वैतने त्याला धीर दिला होता, पार्थ, मी येतोय, काहीही होणार नाहीये. अद्वैत पार्थच्या घरी पोहोचला तेव्हा काळोख चांगलाच गडद झाला होता. घराबाहेर भयान शांतता होती. दार उघडं होतं. घरात भयान शांतता होती. त्याला पार्थच्या खोलीतून कुजबूज ऐकू आली. तो त्या दिशेने गेला. पार्थ पलंगावर निपचित पडला होता. त्याचे डोळे विस्फारलेले होते आणि तो थरथर कापत होता. त्याच्या बाजूला एक विचित्र काळसर आकृती उभी होती. अद्वैतला पहिल्यांदा वाटले की ती फक्त एक सावली आहे, पण जसा जसा तो जवळ गेला तसतसे त्याला जाणवले की ती सावली नव्हती, ती एक अमानवीय शक्ती होती.
तिचे डोळे लालबुंद होते आणि तिच्या शरीरातून एक प्रकारची दुर्गंधी येत होती. अद्वैतला काय करावे ते कळेना. त्याचे हृदय जोरजोरात धडधडत होते. त्याने पार्थला हाक मारली, पण पार्थने काहीही प्रतिसाद दिला नाही. ती अमानवीय शक्ती पार्थच्या जवळ गेली आणि तिच्या लांब बोटांनी त्याच्या गळ्याला स्पर्श करू लागली. अद्वैतला भीती वाटली, पण त्या भीतीपेक्षा त्याला पार्थला वाचवण्याची तीव्र इच्छा होती. अचानक त्याला एक विचित्र ऊर्जा आपल्या शरीरातून प्रवाहित होत असल्याचा अनुभव आला. त्याच्या कपाळाच्या मध्यभागी एक तीव्र वेदना झाली आणि त्याला जाणवले की काहीतरी बदलत आहे. त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडू लागला. त्या प्रकाशाने खोली उजळून निघाली आणि ती अमानवीय शक्ती किंचाळली. अद्वैतला आता सर्व काही स्पष्ट दिसत होतं. भिंतींमधून बाहेर डोकावणारे अदृश्य चेहरे आणि ती भयान शक्ती जी पार्थला घेरून होती. त्याने पाहिले की त्या शक्तीने पार्थच्या शरीरातून त्याची ऊर्जा शोषून घेण्यास सुरुवात केली होती. पार्थला सोड, अद्वैत ओरडला. त्याच्या आवाजात एक प्रकारची शक्ती होती. त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून बाहेर पडणारा प्रकाश अधिकच तीव्र झाला आणि त्या प्रकाशाने ती अमानवीय शक्ती मागे सरकू लागली. ती किंचाळत होती. तू कोण आहेस? तू आम्हाला थांबवू शकणार नाहीस. मी कुणीही असलो तरी मी वाईटाला सहन करणार नाही, अद्वैत म्हणाला. त्याने आपल्या मनात हनुमान चालिसाचे श्लोक म्हणायला सुरुवात केली. प्रत्येक श्लोकाबरोबर त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून निघणारा प्रकाश अधिक तेजस्वी होत गेला आणि त्या प्रकाशाने ती अमानवीय शक्ती त्याच्यासोबत असलेले इतर आत्मे मागे हटू लागले. ते ओरडत होते, आम्ही परत येऊ, आम्ही बदला घेऊ. हळूहळू ती अमानवीय शक्ती आणि इतर आत्मे अंधारात विलीन झाले. खोलीत पुन्हा शांतता पसरली. अद्वैतने डोळे मिटले आणि त्याला जाणवले की त्याच्या कपाळावरची वेदना कमी झाली होती. त्याने डोळे उघडले आणि पाहिले, पार्थ शांत झोपला होता. त्याच्या चेहऱ्यावरची भीती नाहीशी झाली होती आणि त्याला आराम मिळाल्याचं ते स्पष्ट संकेत देत होतं. सकाळी पार्थ जागा झाला तेव्हा त्याला काहीही आठवत नव्हतं, पण त्याला जाणवले की त्याच्या शरीरावरचे ओरखडे नाहीसे झाले होते आणि त्याला खूप हलके वाटत होते. अद्वैतने त्याला सर्व काही उलगडून सांगितले. पार्थला विश्वास बसेना, पण अद्वैतने त्याला आपल्या तिसऱ्या डोळ्याची शक्ती दाखवली. त्याने खोलीतील अदृश्य ऊर्जा क्षेत्रे आणि सूक्ष्मजीव दाखवले. पार्थला समजले की त्याला एक नवीन आयुष्य मिळाले आहे. त्याने अद्वैतचे आभार मानले. तू माझा जीव वाचवलास अद्वैत, मी नेहमीच तुझा ऋणी राहीन, तो म्हणाला.
अद्वैतलाही आपल्यातील या नवीन शक्तीचा अर्थ लागला होता. त्याला जाणवले की त्याला ही शक्ती एखाद्या कारणासाठीच मिळाली आहे. जगामध्ये अनेक वाईट शक्ती आहेत ज्या निष्पाप लोकांना त्रास देतात. त्याला आता माहीत होते की त्याचे आयुष्य केवळ स्वतःसाठी नाही तर इतरांना मदत करण्यासाठी आहे. त्याने ठरवले की तो आपल्या या शक्तीचा उपयोग चांगल्यासाठी करेल, वाईटाचा नाश करेल आणि गरजूंना मदत करेल. तो दिवस होता जेव्हा अद्वैतने आपल्या आयुष्याचे नवीन ध्येय निश्चित केले. अंधारात दडलेले सत्य पाहण्याची त्याची क्षमता आता त्याच्यासाठी एक वरदान ठरली होती आणि तो जगातील वाईट शक्तींविरुद्ध लढण्यासाठी सज्ज झाला होता. नमस्कार रसिक मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा मी लिहिली आहे आणि ही खरं तर एक सिरीज होणार आहे ज्याच्यामध्ये अद्वैत आणि त्याचे हे गोस्ट हंटिंग ॲडव्हेंचर्स याच्या कथा, स्टोरीज मी इथे टाकणार आहे. मला खरं तर तुमच्याकडून एक ऑनेस्ट फीडबॅक हवा आहे. जर तुम्हाला ही सिरीज मी कंटिन्यू करावी असं वाटत असेल तर मला पटापट कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला या अद्वैतच्या सिरीजमध्ये तुमचं योगदान किंवा तुमच्या आयडियाज मी वापरलेल्या पाहायच्या असतील तर त्याही मला कमेंटमध्ये सांगा. आणि नेहमीप्रमाणे तुम्ही जे ऐकता त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, कारण मी आजकाल प्रत्येक दिवशी एक भयकथा टाकतोय. आणि जर तुम्ही लाईक केलेलं नसेल तर पटकन लाईक करा आणि ह्या कथा तुमच्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. धन्यवाद.